संपूर्ण जग आज राममय झालेला आपण पाहतोय. अयोध्येला भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा नुकतीच पार पाडलेली आहे. चंद्रपूरचे लोकनेते आणि महाराष्ट्राचे वन, सांस्कृतिक व कार्यमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार हे अयोध्येच्या राम मंदिराच्या निर्मितीच्या अनुषंगाने एक कारसेवक म्हणून सर्वप्रथम तिथे गेलेले होते. चंद्रपूरकरांच्या अ, पूर्ण नेतृत्व त्यांनी केलेलं होतं आणि आज त्या रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा त्यांच्यासमोर होताना दिसते आहे. सुधीर भाऊ, एक कारसेवक म्हणून तुम्ही गेलेले आणि आज एक राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा होताना आपण पाहतोय, कसं वाटतंय या सगळा सोहळा?
ना, आनंदाचा क्षण आहे हा. डोळ्यामध्ये कितीही साठवण्याचा प्रयत्न केला तरी मला वाटते की साठवता येणार नाही, इतका हर्ष उत्साहाचा हा क्षण आहे. कारसेवक म्हणून गेलोच होतो, पण जेव्हा माझं लग्न झालं एकोणीसशे नव्वद मध्ये, तेव्हा सुलग्नाच्या पाठीमागे जो मोठा फुलांचा देखावा केला होता, मंदिर यही बनाएंगे, मग कारसेवेला गेलो. आज त्या मंदिरासाठी या ठिकाणाहून गर्भगृहाचा महाद्वार असेल की कोणतंही लाकडाचं नक्षीकाम असेल, चंद्रपूर जिल्ह्यातून आपण काष्ट पाठवलं. वीस जानेवारीला जगातला पहिला रेकॉर्ड रामज्योत प्रज्वलित करून सियावर रामचंद्र की जय हा आम्ही केला. हा जगातला आमचा पहिला सियावर रामचंद्र की जय या संदर्भातला रेकॉर्ड होता. काल ताडोब्याच्या जंगलात तेव्हा तर रावणाला थांबवण्यासाठी एक जटायू होता, आम्ही काल दहा जटायू मुक्त केले की आता रावणी वृत्ती घेऊन प्रभू रामाची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर या देशाकडे कोणी जर वक्रदृष्टीने पाहिल तर त्या वक्रदृष्टीला संपवण्यासाठी माझा देश रामभक्त निश्चितपणे पूर्ण शक्तीने या ठिकाणी तयार असेल. हा आमच्यासाठी बावीस जानेवारी दोन हजार चोवीस हा आयुष्यभर स्मरणात राहील असा दिवस आहे. तुम्ही प्रभू रामाच्या मुखकमलाकडे जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की हजारो सूर्याचं तेज त्या चेहऱ्यावर आहे, पण चंद्रापेक्षाही आशीर्वादाची, स्नेहाची शीतलता आहे. प्रभू रामाचं दर्शन हे आपण हृदयात कितीही साठवण्याचा प्रयत्न केला तरी इतकं विशाल दर्शन आहे की हे प्रेम, स्नेह, आशीर्वादाची ती दृष्टी ही साठवता साठवता येत नाही. आणि विश्वगौरव देशनायक युगपुरुष राष्ट्रपुरुष नरेंद्र मोदीजींनी संत महंतांच्या साक्षीने जी कार सेवा आम्ही केली होती त्या कार सेवेला आता सौगंध राम की खाते है मंदिर यही बनाएंगे, ते बनताना पाहताना तो मनस्वी आनंद आहे आणि तेवढाच आनंद की यामध्ये आमचंही प्रत्यक्ष योगदान आहे.
कारसेवेच्या माध्यमातून प्रत्यक्ष राम मंदिर निर्मितीच्या अनुषंगाने केलेलं योगदान आणि आज संपूर्ण महाराष्ट्राचं वनमंत्री किंवा सांस्कृतिक कार्यमंत्री आणि चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून जे योगदान ते देत आहेत, त्यामुळे संपूर्ण चंद्रपूरमध्येच नव्हे तर महाराष्ट्रात आज सुधीरभाऊ मुनगंटीवार यांची एक वेगळी ओळख आहे. Adhunik Kesariच्या वाचक आणि दर्शकांच्या समोर राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने आज त्यांनी ज्या भावना व्यक्त केल्या त्या तुमच्यापर्यंत पोहोचवताना आम्हाला अतिशय आनंद होतोय. Adhunik Kesariकरिता श्याम हेडाऊ, चंद्रपूर.